राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या वीस ठळक बातम्या, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची खुशखबर देखील आलेली आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. व शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सरकारने काय निर्णय घेतलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रुपयांची मदत देखील जाहीर झालेली आहे ती देखील पाहायला मिळेल. सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार अतिवृष्टीची भरपाई. सध्या स्थितीला दोन लाख तीन हजार चारशे पंच्याण्णव हेक्टर शेती पिकांचे देखील काही ठिकाणी नुकसान. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर जिल्ह्यातील प्राथमिक माहितीनुसार शिरूर, कासार, वडवणी, केज वगर वगळता परळी, अंबेजोगाई, धारूर, गेवराई, माजलगाव, पाटोदा, आष्टी या ठिकाणी देखील अतिवृष्टी झाल्याचं चित्र आहे. महाबीजच्या उडीदाच्या बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांची फसवणूक, शेतकऱ्यांना नुकसानीचा फटका. धनंजय मुंडे यांच्याकडे देखील तक्रार, महाबीज अधिकाऱ्यांकडून सध्या स्थितीला पाहणी सुरू. सध्या स्थितीला महाबीज उडीदाच्या बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक. व शेतकरी मित्रांनो, आता आपण तर पाहिलेलंच आहे, नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकोणतीस जिल्हे आहेत, ते जिल्हे देखील व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राहता बाजार समितीत कांदा चार हजार सहाशे रुपये. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात पुन्हा एकदा वाढ. राज्यामध्ये सध्या स्थितीला कांद्याचे दर वाढतच चाललेले आहेत. त्यातली त्यात राहता बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे चार हजार सहाशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. म्हणजे शेहेचाळीस रुपये किलो कांद्याला दर मिळत आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळणार तरी कधी? सध्या स्थितीला ओल्या दुष्काळाचे सावट आल्याने शेतामध्ये पाणीच पाणी, खरीपातील पिके पडली पिवळी, तणही वाढले, पिकांवर फवारणीचा फायदा होईना. सध्या स्थितीला आढावा जरी घेतला तरी काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांना आता मदतीची देखील गरज आहे. एकनाथ शिंदेंनी आता एक माहिती देखील स्वतः दिलेली आहे. त्यामध्ये रक्कम देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जाहीर केल्याचं पाहायला देखील मिळत आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचे आश्वासन, राज्यात मोठी गुंतवणूक. सध्या स्थितीला आता सर्वात मोठे आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. अति अतिवृष्टी ज्यांची झालेली आहे त्या शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात भरपाई देखील देऊ असं देखील सांगण्यात आलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता काही ना काही दिलासा मिळणार आहे. दिलासा मिळण्याचा मार्ग देखील मोकळा आहे. सततच्या पावसामुळे कपाशी पिकांवर मोठे संकट, शेतकरी मात्र चिंतेत. कपाशीची वाढ देखील खुंटली, खरीपातील पिकांच्या उत्पादनात घट होण्याची भीती, निंदण खुरपण्याचीही कामेही झाली ठप्प. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर खुरपण्याची कामे ठप्प झालेली आहेत. सततच्या पावसामुळे कपाशी पिकावर देखील संकट आलेले आहे. शेतकरी चिंतेत आपल्याला राज्यभरातून पाहायला मिळत आहेत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या जमिनीला व कोणत्या पिकाला आता कशी मदत मिळणार आहे त्याबाबतची मोठी अपडेट आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर ही तीन हेक्टरच्या मर्यादित आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तसेच आता बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जर पाहायला गेलं तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत सत्तावीस हजार रुपये पाहू शकता. ही रक्कम आता जी आहे ती जिरायत पिकांपेक्षा बागायतांना जास्त पाहायला मिळत आहे. सत्तावीस हजार प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित पाहायला मिळत आहे. ही रक्कम देखील खात्यावर येणार आहे. तसेच आता बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादित शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिली जाणार आहे. आता राज्यात नुकसान देखील झालेलं आहे म्हणून सरकारचा मोठा निर्णय देखील आता झालेला असून तीनशे कोटींहून अधिकची देखील रक्कम आहे व बरेच जिल्हे देखील आहेत व ही रक्कम अजून देखील मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये वाढ देखील होऊ शकते असा अंदाज आहे, कारण की एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सभा आता तापणार. चेअरमन संजय पवार यांच्या उपस्थित आज जिल्हा बँकेची वार्षिक साधारण सभा. आता इथून पुढे जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा नव्याने शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सभा तापणार असं चित्र आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता सध्या स्थितीला ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी, आता अनुदान जमा करण्यासाठी सरकारी पातळीवर जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. आठवडाभरात शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा व्हायला सुरुवात होईल. त्यासाठी सरकारने चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांपैकी दोन हजार पाचशे सोळा रुपये वाटप करण्यास मंजुरी दिलेली आहे. तसेच अनुदान शेतकऱ्यांसाठी कृषी सहाय्यकांनी तेरा लाख शेतकऱ्यांच्या नोंदी सरकारच्या संकेतस्थळावर पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे व पूर्ण केलेल्या आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना ज्याची उत्सुकता होती ती उत्सुकता आता पाहायला गेलं तर पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे, कारण की शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांना मदत देखील आता जाहीर झालेली आहे. चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांपैकी दोन हजार पाचशे सोळा रुपये वाटप करण्यास मंजुरी दिलेली आहे. यामुळे आता राज्यातील शेतकरी वर्ग सुखावलेला आहे, कारण की कापूस सोयाबीन अनुदान आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे असं देखील सांगितलं आहे. शेतकऱ्यांचा कृषी मंत्र्यांनाच फोन. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी थेट कृषी मंत्र्यांनाच फोन केलेला आहे. जामखेड तालुक्यातील पिंपरखेडे येथील शेतकऱ्यांनी जामखेड कृषी विभाग महाबीज आत्मा अंतर्गत घेतलेल्या उडीदला लागलेल्या शेंगा ह्या केसाळ झाल्या आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. यामुळे थेट आता शेतकऱ्यांनी जे आहे ते कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनाच फोन केलेला आहे. आता यावर काय होतं ते पुढे पाहणार आहोत.
पीक विमा भरपाई मिळण्यास येईल अडचण. शेतकरी मित्रांनो, हे काम नक्की करा, नाहीतर पीक विम्यापासून राहाल वंचित. ई पीक पाहणीद्वारे पिकांची नोंदणी केली नसल्यास सात बारा पीक पेरा कोरा राहणार आहे. तो नंतर भरता येत नसल्यामुळे पीक विमा आणि इतर शासकीय अनुदान लाभ मिळवण्यास अडचण निर्माण होणार आहे. अवेळी पाऊस किंवा इतर नैसर्गिक आपत्तीबाबत पीक विमा मिळण्यासाठी सात बारा अचूक सात बारावर अचूक आहे असं देखील पाहायला मिळणार आहे. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेतले पाहिजे. सर्वात मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी, अनुदानाचे चार हजार दोनशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या थेट खात्यात होणार वितरित. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याला पीक विमा मिळालेला आहे का नाही ते देखील कमेंट करू शकता व तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील नक्की कळवा. त्याबाबत काय अपडेट असेल तर पीक विम्याचे आपण नक्कीच देऊ. सध्या स्थितीला अनुदानाचे चार हजार दोनशे कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित होणार असल्याची माहिती मिळत आहे. वांग्याला कराड या ठिकाणी जास्तीत जास्त एक हजार आठशे रुपयांचा बाजारभाव तसेच कमीत कमी एक हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे. तसेच सरासरी दर हा एक हजार आठशे रुपयांपर्यंत आहे. वांग्याची कराड या बाजार समितीमध्ये आवक छत्तीस क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच हिरव्या मिरचीचा दर हा आपल्याला चार हजार पाचशे रुपयांपर्यंत याच बाजार समितीत पाहायला मिळत आहे. तसेच कमीत कमी दर चार हजार रुपये कराड बाजार समितीत आहे, तर सरासरी दर चार हजार पाचशेच म्हणजे दरामध्ये चांगली वाढ आहे. तुमच्याकडे मिरची असेल तर नक्की कळवू शकता. तसेच आवक तीस क्विंटलपर्यंत कराड बाजार समितीत आलेली होती. शेतकऱ्यांची चिंता अखेर मिटणार. आता दिवसाचा भरवशाचा वीज पुरवठा देखील शेतकऱ्यांना होणार वितरित. आता शेतकरी मित्रांनो, आता पुन्हा एकदा तुमच्यासाठी दिलासादायक बातमी, तुमची चिंता आता मिटणार आहे. आता दिवसाचा भरवशाचा वीज पुरवठा होणार आहे. यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना दिवसा विजेची देखील गरज मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत असते. आता राज्यातील पीक विम्याचे जिल्हे कोणते आहेत? शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे त्याबाबत खुशखबर आलेली आहे. आता तुमचा देखील जिल्हा असू शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला जिल्हा पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार आहे. तसेच जालना, नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची मोठी रक्कम वितरित होणार आहे. नांदेड जिल्ह्यातून देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या, आम्हाला रक्कम कधी मिळेल? तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, तुमच्या खात्यावर देखील रक्कम येणार आहे. तसेच लातूर जिल्हा देखील पात्र ठरलेला आहे. पुढील जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील नुकसान भरपाईची रक्कम आता येणार आहे. तसेच पुढील जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. इतर जिल्ह्याबाबत अपडेट देखील पुढील व्हिडिओत पाहणार आहोत, सबस्क्राईब करू शकता.
सर्वात मोठी बातमी, पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान, राज्यातील दहा लाख शेतकऱ्यांनी केल्या पीक विम्यासाठी तक्रारी. राज्यामध्ये पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. कुठे मुसळधार ते कुठे अतिवृष्टी देखील पावसाने झाल्याचं चित्र दिसून येत आहे. यामुळे पावसामुळे पिकांचे नुकसान होऊन राज्यातील दहा लाख शेतकऱ्यांनी आता केल्या आहेत पीक विम्यासाठी तक्रारी, असं चित्र राज्यातील आहे. एका आठवड्यापासून राज्यातील विविध भागात जोरदार पावसाने हजेरी लावली होती, त्यामुळे अशी स्थिती, असे वातावरण राज्यात पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी खुशखबरच म्हणावं लागेल, कारण की आता आठवडाभर पावसाची विश्रांती राहील, मात्र तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यावेळेस तुम्ही कामे शेतीची नक्की उरकून घ्या, कारण की पुन्हा परतीचा पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार राज्यात पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.